हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Vaishu's blog. तर चला, आज मला जायचं होतं बाहेर. कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे, ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघतालच. तर इथे मी वेणी घालत होते आणि माझी वेणी झाली कंप्लीट. बघा, छान आहे का नाही? ते रब्बर लावलं, थोडंसं खाली गुंत राहते ना, म्हणून मग विसरले. बघा, माझे केस लांब आहेत. तुमचे कोणाचे आहेत आणि केसासाठी काही हेल्दी असेल तर नक्की सांगा कमेंट्स करून. थोडीशी नखरे दाखवले. नखरे दाखवल्यानंतर थोडीशी सनस्क्रीन दाखवा म्हटलं, पण काय सनस्क्रीनचं नाव तुम्हाला कसं दाखवू, ते मला उलटंच वाटायला. म्हणून मग थोडीशी सनस्क्रीन लावताना नखरे करावंच लागते. ते is must, नखरे is must. तुम्ही बी करत असाल, पण मी जास्त करते. बघा कशी लावते, चोळते, फार ते तोंडाचं कातड निघूस तर. कातड काय निघालं नाही म्हणून गाल जसे बाउन्स छान वाटायला ते नाही दाखवा म्हणले. पाऊंड्स पावडर हो, नेहमीचंच आपलं घेतलं, घोशीलं तोंडाला. बघा कसं घोशीते, फार असं कातड एकजीव झालं पाहिजे पावडर कातड. आणि कानाला बी लावायचं थोडंसं पावडर, नाही तर कानं काळे आणि तोंड गोरं असं होते. बघा ते डोळे कसे आहेत माझे, कसे भिऊ घालते तुम्हाला, असं भेडवावंच लागते. गंध बघा कसं मी दमानं लावते. बघा, दोन ठिपके लावते, एक बी नाही. एका ठिपक्यानं मन भरणार माझं, म्हणून दोन ठिपके. थांबा जरा. बाहेर मी एकटीच नाही, मी आणि दादा जाणार होता. तर बघा, ही एरिया कोणचा आहे, तुम्ही लातूरमध्ये राहणार असला तर नक्की सांगा. मी तुम्हाला जे जे एरिया दाखवणार आहे का, इथले एरियाचे नक्की नाव मला कमेंट्स करून सांगा बरं का. जर तुम्ही खरे लातूरकर असाल तर नक्कीच तुम्हाला माहीत असेल ही एरिया. हा पेट्रोल पंप कुठला होता नक्की सांगा. आणि मी जिथे जाणार होते ना, ते एरिया जरा माझ्या घरापासून लई लांब येते. आणि मी आले आता 5 नंबरला. 5 नंबर माहिती आहे का नाही? मग ते जाऊ दे, सगळं सोडा. तुम्हाला एक गोष्ट सांगते माझ्या लहानपणीची. मी लहानपणी ना देवपूजा करताना गाणं म्हणत होते म्हणून ती माझी आई सांगायची मला. आणि ते बी मी लहानपणापासून देवपूजेची आवड आहे, तर मी सांगते आता कोणचं गाणं म्हणत होते लहानपणी देवपूजा करताना. आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है. अरे, गाणं बंद झालं. शिवाजी चौकाला उतरायचं होतं म्हणून थांबवा म्हणले. बघा, दादाने कसा हात धरलं होतं माझं, सोबत होतं की. मग तिकडे ऊन लागायला म्हणून इकडे येऊन उभारला. तुम्हाला महाराजांचा पुतळा दाखवते. छान आहे का नाही हो लातूरमधलं? हा बघा, तुम्हाला कळत असलं तर आम्ही कुठं आला. Reliance digital mall. आम्ही घेणार होतो वॉशिंग मशीन. आमची जुनी मशीन आहे ना, ती खराब झाली, म्हणून मग आईने ही ठरवली IFBची. ओ, लई छान आहे ही. आईने ही केलेली आहे, पॉवर केलेलं आहे. त्याला वायफाय ते सगळं कनेक्ट होते. वायफाय कनेक्ट होते म्हणजे कसं, तुम्ही फोनवर वायफाय कनेक्ट करून त्याला हँडल करू शकता, बंद चालू करू शकता.
मला बघायचे होते आणखीन मशीन, म्हणून मी आईला चल चल म्हणून मागं लागले, तिनं काय आली नाही. तोपर्यंत बिलिंग करूस तर मी ही मशीन दाखवा म्हणलं. चला तुम्हाला शोरूम दाखवते. वर दोन मजली आहे, दोन आहे का किती आहे माहीत नाही, पण बघा हाय छान आहे. फ्रीज बघितलो, अहो फ्रीज तर लईच भारी. माझी आई म्हणत होती, जी बघल ती चल घेऊ तर चल घेऊ ता. बघितलं फ्रीज, मग हो काही उघडून दाखवते बघा, छान आहे का? छान तर असणारच आता, किंमत बी तशीच होती त्याची. 1-1.5 लाखाचं फ्रीज आहे ते. उग्ग नवं माय, पैसा बोलते ह्या जगात. बघा कसले आहे ते. दाखवत दाखवत वरून खालचं दाखवा म्हणलं, बाहेरचं जरा एरिया. ही बी फ्रीज, मग फ्रीज बघून झालं. मग बघितलं मिक्सर, वॉटर प्युरिफायर, फिल्टर हो फिल्टर, गॅस तर शेगड्या, हो सगळं छान होतं, लई नंबर. शोरूममध्ये गेल्यावर तर सगळं छानच वाटतं, सगळं घ्यावंच वाटते. तर मी ते बघते, तुम्ही तोपर्यंत जाता लाईक शेअर सबस्क्राईब सगळंच करून जावं.